गाडी कुणीही घेऊ नका. का घेऊ नका? त्याचं कारण काय? बघा, गाडी अजिबात घ्यायची नाही. जर तुम्ही महिन्याला एक हजार किलोमीटर जर फिरत नसाल तर तुम्ही गाडी अजिबात घेऊ नका. कारण तुम्ही जर गाडी घेतला तर तुमच्या पैशाचं मूल्य तुम्ही कमी करणार आहात. साधा साधा हिशोब आहे, थोडासा एक मिनिट द्या मला, मी समजावून सांगतो तुम्हाला की जर तुम्ही गाडी घेतला, सात आठ लाखाची गाडी धरू आपण, आपण मध्यमवर्गीय माणसं, सात आठ लाखाची गाडी घेतली तर सहा लाखाचं व्याज धरू आपण, लाखाला बाराशे रुपये हप्ता धरू, नऊशे रुपये जरी हप्ता धरला तरी पण ते एक सात आठ हजार रुपये होतात, नऊ हजार रुपये होतात. गाडीचा मेंटेनन्स एक हजार रुपये, गाडीचं पार्किंग आलं, इन्शुरन्सचा एक हजार रुपये आपण धरू, आणि मग डिझेल पेट्रोल ड्रायव्हरचा खर्च मी धरलेला नाही आहे. तुम्ही स्वतः गाडी चालवाल, तुम्ही ड्रायव्हर असाल, नो प्रॉब्लेम. पण जर एक हजार किलोमीटर तुम्ही फिरत नसाल आणि जर तुम्ही गाडी घेतला तर तुमचे